जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण साधकनिरूपण पाहत आहे. मुख्यतः साधकाची खूण अशी सांगता येईल की तो प्रत्यक्षतः कृती करतो आणि हा भाग आपण मागच्या तीन निरूपणांमध्ये पाहिला. परमार्थ कळणं वेगळं, परमार्थ पटणं वेगळं, परमार्थाबद्दल खूप श्रवण करणं वेगळं आणि परमार्थाबद्दल बोलणं वेगळं. परमार्थ प्रत्यक्ष आचरणात जो आणतो तो मात्र साधक असतो. आता हे निरूपण केलं जाते, निरूपण करणारा साधक असेलच असं नाही. निरूपण श्रवणही केलं जाते, श्रवण करणारा सुद्धा साधक असेलच असं नाही. पण निरूपण आणि श्रवण या दोन्ही गोष्टी साधकाला मदतनीस ठरतात हे समर्थांनी आपल्याला सांगितलं. वाट चालणारा साधक आहे. निरूपणामध्ये नक्षा समजावून दिला जातो, श्रवणामध्ये नक्षा ऐकला जातो, पण जो वाट चालतो त्याला प्रत्यक्ष वाटेचा अनुभव असतो. अशी साधकाची अवस्था आहे. आत्मज्ञानाविषयी पुष्कळ बोलता येईल, पुष्कळ ऐकता येईल, पण आत्मज्ञान ही साध्य करण्याची गोष्ट नसून आपोआप घडून येणारी गोष्ट आहे. कठोपनिषद सांगते, नायमात्मा प्रवचनेन लभ्या. पुष्कळ वर्णन पुढे आहे की तो बुद्धीनं जाणता येत नाही, नुसतं श्रवण करून जाणता येत नाही आणि प्रवचन करून तर नाहीच नाही. तो स्वसंवेद्य असल्या कारणानं शेवटी तोच त्याला जाणतो, ही तथ्यता परमार्थामध्ये आहे. साधकाचं काम राहतं ते आत्मज्ञानाच्या अनुभवासाठी तयार होत राहणं. शेत पिकतं ते निसर्गामुळेच पिकतं. शेतकरी काय करतो? शेतकऱ्याचा संबंध निसर्गाशी नाही, म्हणजे शेतकऱ्याच्या हातात कधी पाऊस पडेल हे मुळीच नाही, पण शेत कसणे हे मात्र शेतकऱ्याच्या हातात आहे आणि हे कसण्याचं कामच साधक करतो. म्हणूनच आपण साधकनिरूपण पाहत असताना कृतीला महत्त्व देऊन ते पाहत आहे. समर्थसुद्धा कृतीलाच महत्त्व देतात. जो प्रत्यक्ष ते आचरतो तो साधक आहे. आता कालपर्यंत आपण या समासातील आठ ओव्या पाहिल्या. त्या आठव्या ओवीत सुद्धा समर्थ म्हणाले पहा, देहबुद्धी विवेके वारी, आत्मबुद्धी सदृढ धरी, श्रवण मनन केलेची करी, या नाव साधक.
यात सुद्धा त्यांनी करी हा शब्द वापरला. श्रवण आणि मनन तो प्रयत्नपूर्वक सांभाळतो, करत राहतो, त्यापासून स्वतःला अंतरत नाही. लक्षात घ्या, निष्ठेनं आणि सातत्यानं केलेली कृती इथं समर्थ आपल्याला दाखवून देत आहेत, म्हणून तो करी असा शब्द आहे. पूर्वी निरूपणामध्ये गजानन महाराजांची एक गोष्ट आली आहे. गजानन महाराज असेच खाटेवरती बसलेले होते. आजूबाजूला गवताच्या गंजी होत्या आणि समोर एक कीर्तनकार कीर्तन करत होते. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकहा या विषयावरती कीर्तनकार बोलत होते. आत्म्याचं वर्णन आहे ते की आत्म्याला छेदता येत नाही, आत्मा भिजत नाही, आत्मा जळत नाही वगैरे वगैरे. गजानन महाराजांनी एक लीला केली. त्यांच्या चिलमीतील एक निखारा गवताच्या गंजीवरती पडला आणि आसपासच्या गवताच्या गंजीनं पेट घेतला. त्यामध्येच गजानन महाराज बसलेले होते. ज्या पलंगावर बसलेले होते त्या पलंगानंही पेट घेतला. सगळीकडे धावाधाव झाली, पण गजानन महाराज मात्र अत्यंत शांत मुद्रेने बसून होते. कीर्तनकारही घाबरले, पळायला लागले. तर गजानन महाराजांनी हाक मारली, थांब म्हणाले. थांबला तो. जवळ ये म्हणाले. घाबरत घाबरतच जवळ आला. का आता का घाबरतोस म्हणाले. नयनम छिंदंती शस्त्राणी नयनम दहती पावकहा असाच आत्मा आहे ना तुझा, आणि तू आत्माच आहेस असं सांगतोयस, मग तू का पळतोयस घाबरून? ही लीला जी गजानन महाराजांनी दाखवली त्यामुळे कीर्तनकाराचा अहंकार नाहीसा झाला. त्यांनी गजानन महाराजांच्या पायावरती लोटांगण घातलं. शरीर हे नाशिवंतच आहे. शरीर काही ब्रह्मरूप नाही. ब्रह्मरूप हे स्वरूप आहे. आपण आपल्याला देह समजतो या भ्रमातून बाहेर येण्यासाठी साधना आहे. हेच गजानन महाराजांना पटवून द्यायचं होतं, म्हणून त्यांनी ती लीला केली. त्यांना हे सांगायचं होतं की परमार्थ बोलणं खूप सोपं आहे, लोकांना तो ऐकायलाही आवडतो, कारण परमार्थ ऐकणं पण सोपं आहे. जो ऐकतो तो बोलणाऱ्याला पूज्यभाव देतो, त्यामुळं बोलणाऱ्याला असं वाटतं की मी मोठा झालो, मी महान झालो. पण हा काही खरा परमार्थ नाही. खऱ्या परमार्थाचा अनुभव येणं गरजेचं आहे आणि अनुभवासाठी साधना लागते. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकहा हे आत्म्याचं स्वरूप आहे की, पण माझ्यामध्ये आत्म्याची जाणीव नाही, याला काय करायचं? मला तर देहाचीच जाणीव आहे आणि म्हणून माझ्यामध्ये भीती आहे, क्लेश आहे, सुखदुःख आहे, मानापमान आहे. या सगळ्याला ओलांडून आपल्या मनामुळे हे जे क्लेश आपल्या भोवती येतात त्या मनालाही ओलांडून आपल्या स्वरूपापर्यंत पोहोचावं लागतं. हे शेगावच्या गजानन महाराजांना दाखवून द्यायचं होतं.
शंकराचार्यांच्या शिष्याची पण अशी गोष्ट आहे. शंकराचार्यांनी शिकवलं ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या. यानं शिकलं आणि हा रस्त्यानं जात होता. जाताना समोरून हत्ती आला. हत्ती माजलेला होता. हत्तीवरती जो माहूत होता तो सांगत होता दूरंगच्छ, म्हणजे दूर व्हा, रस्त्यातून बाजूला व्हा, हत्ती माजलेला आहे. पण यांना आठवलं, आपल्याला तर आचार्य सांगतायत ब्रह्मसत्यम जगन मिथ्या, सगळंच मिथ्या आहे तर दूर कशाला जायचं. झालं, मग याला हत्तीचा मार बसला आणि मग दुःख करू लागला आणि आचार्यांकडे आला. आचार्य म्हणाले, तू बाजूला का सरकला नाहीस? तर हा शिष्य आचार्यांनाच सांगायला लागला, अहो तुम्हीच म्हणाला नाही का ब्रह्मसत्यम जगन मिथ्या, म्हणून मी बाजूला सरकलो नाही. आचार्य म्हणाले, ब्रह्मसत्यम जगन मिथ्या आहे तर मग तूही मिथ्या आहेस, हत्तीही मिथ्या आहे, हत्तीवरचा माहूतही मिथ्या आहे आणि हत्तीने दिलेली जखमही मिथ्या आहे. पण तुला जर दुःख होतंय तर तू त्या मिथ्यत्वाच्या बोधात गेलेला नाहीस. एकूण काय तर नुसत्या शाब्दिक ज्ञानाचा काहीही उपयोग नाही. शाब्दिक ज्ञानाचा उपयोग आहे पण नुसत्या शाब्दिक ज्ञानाचा नाही. त्या शाब्दिक ज्ञानाचं पर्यवसान प्रत्यक्ष कृतीमध्ये झालं पाहिजे आणि कृतीतून प्रत्यक्ष रोकडा अनुभव आला पाहिजे आणि ही परमार्थ साधना आहे. शाब्दिक ज्ञान आहेच की, आत्मज्ञान उपदेशिले असं साधकाचं वर्णन करताना ते सांगतायत की त्याला सद्गुरू आत्मज्ञानाचा उपदेश करतात. त्याच्या पक्षी ते शाब्दिक ज्ञानच आहे. गुरूंनी प्रचितीतून ते दिलेलं आहे म्हणून ती गुरुप्रचिती आहे. पण त्याला ती गुरुप्रचिती आत्मप्रचितीमध्ये बदलायची आहे आणि त्यासाठी जे करायला लागतं ती साधना आहे आणि ती जो करतो तो साधक आहे. म्हणूनच त्याला वेगवेगळ्या पातळ्यांवरती सतत प्रयत्नपूर्वक जीवन जगावं लागतं. निष्ठेनं, सचोटीनं, निश्चयपूर्वक जीवन जगावं लागतं. मग कशामध्ये सचोटी लागते, कशामध्ये प्रयत्न लागतात, कशाचा निश्चय करावा लागतो याचं वर्णन समर्थ करतायत. आता ते नवव्या ओवीपासून काय म्हणतायत आपण पाहूया. विसंचुनी दृश्यभान दृढधरी आत्मज्ञान विचारे राखे समाधान या नाव साधक. विसंचुनी म्हणजे तो दुर्लक्ष करतो. कशाकडे? तर दृश्याकडे. आणि अर्थातच अलीकडच्या ओवीप्रमाणे समर्थ म्हणतायत तो आत्मज्ञानाला दृढ धरतो. काल आपण पाहिलं पहा, एक वस्तू सोडली की दुसरी आपोआप धरली जाते किंवा एक धरली की दुसरी आपोआप सुटते, त्यातला हा प्रकार आहे.
काल आपण पाहिलं की देहबुद्धी विवेके वारी अशी तो साधना करतो आणि आत्मबुद्धीला सदृढ धरतो. आणखी एक प्रकार समर्थांनी आज सांगितला, तो म्हणजे विसंचुनी दृश्य भान. दृश्याच्या भानाकडे तो पूर्णपणे दुर्लक्ष करतो. हा अर्थ समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. दृश्याला तो टाकून देत नाही, दृश्यापासून पळ काढता येतच नाही, दृश्याला तो दुर्लक्षतो. दृश्य म्हणजे काय? आपल्या इंद्रियांना जे जे अनुभवाला येतं ते सगळं दृश्यामध्ये बसतं. त्वचेला स्पर्श अनुभवाला येतो, डोळ्यांना दृश्य दिसतं, कानांना ऐकू येतं, मनाला विचार करता येतात, बुद्धीला विचार समजतात, त्याच्यामध्ये निर्णय होतो, चित्तामध्ये चिंतन घडतं, अंतःकरणामध्ये सुखदुःख, मानापमान या भावना उत्पन्न होतात. या सगळ्या गोष्टी दृश्यामध्ये येतात. कारण चित्त, मन ही सुद्धा आपली इंद्रिये आहेत आणि बाहेर स्थूल इंद्रिये तर आहेतच. एकूण काय, कोणत्याही इंद्रियांना येणारा कोणत्याही पद्धतीचा अनुभव हा दृश्यामध्येच येतो. समर्थ म्हणतायत, साधक तो असतो जो या अनुभवांकडे दुर्लक्ष करतो. अनुभवांमध्येच राहतो पण त्याकडे तो दुर्लक्ष करतो. आपल्याला पहा, आपल्या समजा नापसंतीची व्यक्ती असेल किंवा समोरची व्यक्ती जे बोलत आहे ते आपल्याला पटत नसेल आणि आपल्याला त्या व्यक्तीशी वादही घालायचा नसेल तर आपण काय करतो? ऐकून न ऐकल्यासारखं करतो. म्हणजे काय, आपण आपल्या कानाचं दृश्य बाजूलाच ठेवतो. तसंच आपण डोळ्यांच्या बाबतीतही करतो बरं का. आपलं ज्या व्यक्तीशी पटत नाही किंवा ज्याच्याशी आपलं भांडण झालेलं आहे अशी व्यक्ती आपल्या समोरून जरी गेली, अगदी ओळखीची जरी असली तरी आपण काय करतो? बघून न बघितल्यासारखं करतो. म्हणजे काय, आपण डोळ्यांचं दृश्य बाजूलाच सारतो. दृश्याच्या अनुभवामध्ये आपण असतो पण दृश्याला बाजूला सारण्याचा अभ्यास आपण तेव्हा करतो. आता ही जी आपण दोन उदाहरणं पाहिली, ही उदाहरणे अभिमान सदृश आहेत. साधक कशा पद्धतीनं दृश्याला बाजूला ठेवतो हे आपण पाहूया. साधक काय करत असतो? एक तर तो अंतर्मुखतेचा अभ्यास करत असतो. दुसरं म्हणजे जीवनामध्ये त्याचा देह प्रपंचामध्ये आणि संसारामध्ये असतोच. त्याला घर, दार, कुटुंब, पैसा कमावणे, घरच्यांची काळजी घेणे या गोष्टी असतातच. पण वस्तुतः तो कोणत्याही गोष्टीत न गुंतता त्याचं अनुसंधान राखण्याचा अभ्यास करतो.
या सर्व गोष्टी दृश्यामध्ये येतात. कामाच्या ठिकाणी जाऊन काम करणे, पैसा मिळवणे, कामाच्या ठिकाणी इतर नातेसंबंध तयार होतात, घरी नातेसंबंध आहेतच, त्या नातेसंबंधांमध्ये राहणे, घरची, कुटुंबाची, आप्तेष्टांची काळजी घेणे, हे सर्व दृश्यामध्ये येतं. शिवाय हे सर्व जगत असताना त्याचं मन, त्याची बुद्धी, त्याचं चित्त त्याच्याबरोबर असतंच. त्यामुळं कामाच्या ठिकाणी कामाचे विचार असतात, घरी आल्यानंतर घरचे विचार असतात. बायको म्हणते घरी येताना जरा भाजी घेऊन या, मग भाजी खरेदीचे विचार येतातच, हिशोब येतो पैशाचा, घरी आल्यानंतर मुलाबाळांचे विचार. हे जे वेगवेगळ्या पद्धतीचे विचार आहेत हे कुणाचं दृश्य आहे? हे मनाचं दृश्य आहे. म्हणजे या पद्धतीनं पण तो दृश्यामध्ये असतो, पण या सगळ्या विचारांमध्ये राहूनही तो त्याचं नाम, त्याचा अनुसंधान सांभाळून असतो. मी कोण आहे याचं भान तो राखतो, याचं स्मरण तो राखतो. एकतर सद्गुरूंनी उपदेश केलेला असतो की तू देह नाहीस, तू आत्मा आहेस. मग मी म्हणजे तो आहे, मी म्हणजे हा देह नाही, या स्मरणामध्ये राहून तो त्याची कर्मे करतो. नाम जर सद्गुरूंनी दिलेला असेल तर नामाच्या चिंतनामध्ये राहून त्याची तो कर्मे करतो. त्या मार्गानेही तो दृश्याला बाजूला सारण्याचाच अभ्यास करतो. हा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा असा आहे. ऐकताना आपल्याला वाटेल की हे आपल्याला कसं जमू शकेल, म्हणजे व्यवहार, प्रपंच सगळं काही करायचं पण ते करायचंही नाही, अशा दोन्ही गोष्टी एकदम कशा जमणार? पण आपण सुरुवातीलाच पाहिलं की जो अभिमानी व्यक्ती आहे तो लोकांना टाळण्याचं कृत्य करतच असतो. पाहून न पाहणं, ऐकून न ऐकणं, लक्ष देऊन लक्ष न देणं ही कला प्रत्येक मनुष्याजवळ असते. अडचण एवढीच झालेली आहे की ती प्रत्येक कृती आपण देहभावानं करतो. असं पहा, आपण आपल्या नावडत्या व्यक्तीला बघून न बघितल्यासारखं केलं. डोळे तर आपले जागच्या जागी होते, डोळ्यामधलं दृश्य तर कुठे गेलं नाही, पण आपण काय केलं, त्या दृश्याकडं दुर्लक्ष केलं. पण आपण हे केव्हा केलं? ती व्यक्ती आपल्याला खटकली म्हणून. म्हणजे माझा मीपणा माझ्या जवळच मी ठेवला आणि त्या मीपणाच्या अनुषंगाने मी दुसऱ्याकडं दुर्लक्ष केलं. म्हणजे मला प्रिय होता तो माझा मीपणा, माझा अहंकार. याच्या उलट साधकाचं असतं. साधकाला प्रिय आहे ते आत्मानुसंधान, भगवंताचं नाम किंवा सद्गुरुपदिष्ट साधना किंवा सद्गुरूंनी दिलेला आत्मस्वरूपाचा बोध.
त्याच्यासाठी ते महत्त्वाचं असल्यामुळं तो ते आत्मानुसंधान, भगवंताचं नाम सांभाळण्यासाठी त्याच्या आड येणाऱ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. याला समर्थ म्हणतायत विसंचुनी दृश्य भान. भांडण झालेल्या व्यक्तीकडे दुर्लक्ष केलं ते देहबुद्धीतून घडलं, पण दृश्याकडेच दुर्लक्ष करणं हे आत्मबुद्धीतून साधक करतो, असा हा साधनेचा प्रकार आहे. हे जो करण्याचा प्रयत्न करतो तो साहजिकच काय घट्ट धरून असतो. आपण आत्ताच पाहिलं, सद्गुरूंचा बोध किंवा भगवंताचं नाम किंवा आपल्या आत्मस्वरूपाची जाणीव. आणि हेच इथं समर्थांनी सांगितलं, विसंचुनी दृश्यभान. काय करतो तो? दृढधरी आत्मज्ञान. आणि मग पुढे ते म्हणतात विचारे राखे समाधान या नाव साधक. हे जे आत्मबुद्धीला दृढ धरून ठेवणं आहे किंवा आत्मस्वरूपाच्या अनुसंधानाला दृढ धरून ठेवणं आहे, यासाठी तो विचाराची मदत घेतो असं समर्थ म्हणतायत. आणि हा विचार म्हणजेच कालच्या ओवीत पाहिलेला विवेक आहे. नित्यानित्य वस्तू विचार हाच विवेक आहे आणि याच विचारानं तो आत्मज्ञानाला दृढ धरून ठेवतो. असं पहा, एका प्रसंगाचं उदाहरण घेऊया. आपण ऑफिसमधून घरी येतोय आणि आपल्याला बायकोनी काही भाजी आणायला सांगितलेली आहे. आता जी भाजी आणायला सांगितली आहे ती मिळाली नाही आणि आपण ती न घेताच घरी आलो. आपण घरी आल्यानंतर बायकोचा पारा चढला की मी जी भाजी आणायला सांगितली होती ती तुम्ही आणली नाही. आता माझा पारा मी चढू द्यायचा का नाही हे माझ्या विचारावरती अवलंबून आहे. माझा देह कर्मांमध्ये आहे, माझं मन पण कर्मांमध्ये आहे, माझी बुद्धी, माझं चित्त सगळं काही प्रपंचात त्या कर्मामध्ये गुंतलेलं आहे. मला याची स्मृती आहे की बायकोशी फोन झालेला होता, तिने भाजी आणायला सांगितली होती, ती मला मिळाली नाही वगैरे वगैरे. एकूण काय, आपण पूर्णपणे देहबुद्धीवर आहोत. ठीक आहे, पण आत्मानुसंधान ठेवण्याचं स्वातंत्र्य साधकाच्या जवळ आहे. तिथे हे त्याच्या हातात आहे की आता या परिस्थितीमध्ये चिडायचं की शांत राहायचं, या परिस्थितीमध्ये संयमाने बायकोशी बोलायचं की बायको चिडते म्हणून आपणही चिडायचं. या ठिकाणी समर्थ म्हणतायत तो साधक विचारानं वागतो. विचार आहे विवेकाचा, नित्य अनित्य याच्या धारणेचा. सद्गुरूंनी सांगितलेलं आहे की जे नित्य स्वरूप आत्मरूप आहे तेच तुझं स्वरूप आहे आणि त्या व्यतिरिक्तचं सर्व अनित्य आहे.
आता या सद्गुरू वचनाचं, या सद्गुरूंच्या उपदेशाचं जर चिंतन अखंड मनामध्ये असेल, मग ते चिंतन नामाच्या माध्यमाने असेल किंवा नुसत्या चिंतनाच्या माध्यमानं असेल, ते जर जवळ असेल तर ज्यावेळी बायको चिडचिड करते त्यावेळी त्याला शांत राहण्याची कला अवगत होते. कारण तो आतून जाणून असतो की मी म्हणजे देह नाही, देह हे फक्त निमित्त आहे, देह हा शाश्वत नाही, देह हे माझं खरं स्वरूप नाही. बायको, मुले, प्रपंच हा सगळा कर्मयोगानं बांधला गेलेला आहे, तो काही आपला नाही. पडत मूर्खाबद्दल बोलताना समर्थ म्हणत नाहीत का, कर्मयोगे सकळ मिळाली, एके स्थळी जन्मासी आली, ती तुवा आपुली मानिली कैसी रे पडत मूर्खा. साधक यांना आपलं मानत नाही, अगदी आपल्या देहासकट. आणि हे आपलं न मानणं, या सगळ्यापासून अलिप्त राहणं त्याला विचाराच्या योगानं जमून येतं. आणि हा अर्थातच विचार आहे नित्य आणि अनित्याचा. त्यामुळं जेव्हा तो दारात येतो आणि बायको चिडून म्हणते की अहो तुम्हाला भाजी आणायला सांगितली होती, आणली नाही, तर तो फक्त शांतपणे उत्तर देईल की अगं मिळाली नाही. तो बायकोच्या रागाला रागानं उत्तर देणार नाही. इथे साधकाचा आणि सामान्य व्यक्तीचा फरक पडतो. समर्थ साधक लक्षणं सांगतायत. या लक्षणांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ज्या गोष्टींचा अभ्यास करायला समर्थ सांगतात त्या गोष्टींमध्ये साधक अजून मुरलेला नाही आहे आणि म्हणूनच त्याला अभ्यास करायला लागतो. भगवंताच्या नामामध्ये राहण्याचा अभ्यास वेगळेपणानं प्रयत्नपूर्वक gondavalekar महाराजांना करावा लागत नाही, कारण ते नाममय झालेले आहेत. जो नाममय झालेला नाही तो साधक दशेमध्ये आहे आणि म्हणून त्याला प्रयत्नपूर्वक त्याचं अनुसंधान, त्याचं स्मरण राखावं लागतं. हेच समर्थ आपल्याला इथे वेगवेगळ्या पद्धतीनं पटवून देत आहेत की एकतर तो दृश्याकडं दुर्लक्ष करून राहायला शिकतो आणि मनामध्ये आत्मज्ञान घट्ट पकडतो. नुसतं ते पकडत नाही तर विचारानं ते बांधून ठेवतो. लाकडाची मोळी असते पहा, त्या काटक्या एकत्र करून नुसतं चालत नाही, त्या घट्ट आवळून बांधाव्या लागतात. साधक विचारानं त्याचा आत्मबोध बांधून ठेवतो. तो बांधून ठेवणं गरजेचं असतं, कारण विचार जर सुटला तर काटक्या इकडे तिकडे पसरणार, विखुरणार. चित्ताची मनाची अवस्थासुद्धा अशी विखुरलेली होणार. ती होऊ नये म्हणून साधक विचाराची दोरी वापरतो आणि आत्मबोधाची लाकडं एकत्र घट्ट बांधून ठेवतो.
किती सुंदर पद्धतीनं समर्थ साधनेचा अभ्यास सांगतायत पहा. इथं सुद्धा त्यांनी कृतीला निर्देश करणारा शब्द वापरलाय पहा, राखे नावाचा. विचारे राखे समाधान, विचारानं तो त्या समाधानापर्यंत पोचतो. ज्या आत्मानात्म विचारानं त्यांनी आत्मज्ञानाला घट्ट धरलेला आहे त्याच विचारामुळं तो समाधानापर्यंत साहजिकपणे पोचतो, कारण समाधान हा आत्म्याचा गुण आहे. आपण पूर्वीही पाहिलंय की आपल्याला इंद्रियांच्या माध्यमानं जे समाधान अनुभवाला येतं ते तात्पुरतं असतं, क्षणिक असतं, म्हणून ते मिथ्या असतं. ते काही खरं समाधान नाही. खरं समाधान असेल तर ते आत्म्यापाशी असतं, म्हणून तो विचारानं त्या समाधानापर्यंत पोचतो असं समर्थ म्हणत आहेत. ज्या ठिकाणी त्या समाधानाचं स्थान आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी सातत्यानं केलेला अभ्यास लागतो. साधकाचं काय होतं, दृश्याकडं तो दुर्लक्ष करू शकत नाही असं नाही, करू शकतो, पण कधी नकळत पुन्हा दृश्यामध्ये अडकतो, पुन्हा तो भानावरती येतो, पुन्हा दृश्याकडं दुर्लक्ष करतो आणि पुन्हा काही कालांतरानं दृश्यामध्ये अडकून जातो. असं त्याचं ये जा सारखं सुरू असतं, कधी आत्मभावापाशी तर कधी दृश्यापाशी. यामुळं त्याला जर कायमस्वरूपी आत्मभावामध्ये राहायचं असेल तर प्रयत्नपूर्वक त्या आत्मभावाकडे राहण्याचा अभ्यास करावा लागतो. म्हणून त्या अभ्यासासाठी विचाराची मदत होते की काय नित्य आहे आणि काय अनित्य आहे. मी नित्यस्वरूप आत्मा आहे आणि जे अनुभवाला येत आहे ते सर्व दृश्य अनित्य आहे. म्हणून तो समाधानाकडे जाण्याचा अभ्यास करतो खरा, पण कोणत्या मार्गानं? विचारे राखे समाधान या मार्गानं. जसजसं या विचाराचं चिंतन वाढत जातं तसतसं या विचाराच्याच माध्यमानं साधक समाधानापर्यंत पोचतो असं समर्थ म्हणतायत. साधना मार्गात आणखी एक फार मोठी अडचण साधकाला येते आणि ती म्हणजे द्वैताची. त्याबद्दल समर्थ काय म्हणतायत ते आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.